काही काही महात्मे आम्ही पाहिलेले आहेत बघा. आमच्या परिसरामध्ये महात्मे होऊन गेले, फार मोठे विद्वान होते. Nathuram baba केहाळकर म्हणून रंगनाथ गुरुजींचे शिष्य होते बरं का. युट्यूबवर नाव वगैरे टाकून बघा, म्हणजे कीर्तन तुम्हाला कळेल. आमच्या जोग महाराज शिक्षण संस्थेत एक प्रसंग आहे समाधान बाबा. आमचे एक अध्यक्ष होते, आमचे बाबा, मोठे बाबा. त्यांनी काय केलं, त्यांना कीर्तन दिलं. कुणाला? Nathuram बाबा. ते रंगनाथ गुरुचे शिष्य होते. फार वेदांत तयार, सोपा वेदांत, सुंदर बोलायचे. आणि कीर्तन दिल्यानंतर आता ते सादर राहणीमान, हातामध्ये ती जुन्या काळातली पिशवी, फेटा बांधलेला, ते झाडणार जी विद्या हरिपाठ वगैरे झाला आणि जी स्वच्छता करणार जी मुलं होती ते आपल्या मंडपात येऊन निवांत बसले. ज्ञानोबाराय दर्शन घेतलं, बसला उतरले आणि मंडपात येऊन बसल्यावर काहींच्या लक्षात आलं नाही. त्यांनी उठून, अ बाबा उठा, चला बाहेर जा, आम्हाला स्वच्छता करायची. हे उठले, बाहेर जाऊन बसले. बाहेर गेल्यानंतर पुन्हा तिथं गेले, काय इथेही स्वच्छता करायची, उठा. ते पलीकडे जाऊन बसले. आणि विठोबा रुक्माई झाल्यानंतर हे विना घ्यायला येऊ लागल्यावर एका मुलाने अडवलं, हे काय एवढं त्रास करायला म्हणले मगापासून, बसणं बाबा कुठं तरी एका ठिकाणी. ते मोठे भावाने पाहिलं, अरे आजचे कीर्तनकार तेच आहेत म्हणले. आणि असं सांगतात लोक, ज्यावेळेला कीर्तन सुरू केलं त्यांनी, ब्रह्मरस गोडी तयाशी फावली अभंग घेतला, त्यावेळेला महाराज लोक रेकॉर्डिंग करण्यासाठी रेडिओ आणायला पळत होते म्हणून. म्हणजे एवढा मोठा विद्वान मनुष्य. हे बघा.